वडापाव म्हटलं तर माझं तर एनी टाईम फेवरेट. वडापाव कोणाला नाही आवडत. तसा तर बनवायलाही खूप सोपा आहे वडापाव. फक्त आतली बटाट्याची भाजी छान लुसलुशीत झाली पाहिजे आणि आवरणासाठीचं बॅटर परफेक्ट जमलं पाहिजे. या दोन गोष्टी जर जमल्या तर विकतच्यापेक्षाही टेस्टी वडापाव आपण घरी बनवू शकतो. तुम्हाला परफेक्ट वडापाव शिकायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी अमृता, Connect cooking with अमृतामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एकदम मार्केटसारखा वडापाव घरच्या घरी कसा बनवायचा हे बघणार आहोत. आपण बऱ्याचदा वडापाव घरी बनवतो, पण तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं असेल तर आपल्याकडून बऱ्याचदा बटाट्याची भाजी अशी ड्राय होते आणि त्यामुळे बाहेर मिळतो त्याप्रमाणे वडापावला टेस्ट येत नाही. ती कशामुळे आणि ती भाजी लुसलुशीत कशी बनवायची हे मी या व्हिडिओत सांगितलेलं आहे. तसेच आपण वडापाव खायला बाहेर गेलं की आपल्याला लाल चटणी देतात, ती लाल चटणी घरच्या घरी कशी बनवायची हे देखील मी या व्हिडिओत सांगितलेलं आहे. त्यामुळे लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी जर आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच वडापाव कसा बनवायचा हे आपण पाहूया. तर आता सर्वात अगोदर आपण वडापावसाठीचं आवरण कसं बनवायचं हे पाहूया. त्यासाठी मी 1.5 कप बेसन पीठ घेतले आणि 1 चमचा तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. आवरण छान कुरकुरीत देखील व्हायला हवं यासाठी तांदळाचे पीठ घालायचं आहे. आता यात आपल्याला 1/4 चमचा हळद घालायची आहे, 1/4 चमचा लाल तिखट आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाणी घालून आता आपल्याला बॅटर बनवायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि यात गुठळ्या राहणार नाही त्याची काळजी घ्यायची. बॅटरमध्ये जास्त पाणी ओतायचं नाही, नाहीतर हे पातळ होऊ शकतं आणि मग वड्याला बॅटर चिटकणार नाही आणि वडे तेलकट देखील होतात पीठ जर पातळ असेल तर. हे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी 1 कप पाणी घेतलं होतं ते घातले आणि वरती 1-2 चमचे पाणी घातलेलं असेल, जास्त पाणी घालायचं नाही आहे, मी परत सांगेल. आता हे बॅटर आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. जेवढं आपण हे बॅटर छान फेटून घेऊ ना तेवढे वडे छान फुलतात. आता बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल. बॅटर आता आपलं रेडी आहे, हे मी साईडला ठेवते आणि आता आपण आतलं सारण कसं बनवायचं हे पाहूया. तर इथे मी अर्धा किलो बटाटे उकडवून त्याचे साल काढून घेतलेले आहे. हे बटाटे आता आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. बटाटे मॅश करून घेताना यात बटाट्याचे छोटे छोटे तुकडे देखील राहिले पाहिजे, एकदम असे किसणीने किसल्यासारखे मॅश करून घ्यायचे नाही आहेत. आता बटाटे मी असे मॅश करून घेतले मॅशरने. आता आपल्याला यात एक तडका घालायचा आहे, भाजी बनवायची नाही आहे, तडका घालायचा आहे. त्यासाठी मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि 6 ते 7 कढीपत्त्याची पानं घेतली. हे आता आपल्याला खलबत्त्यात ठेचून घ्यायचं आहे. यात थोडंसं मीठ देखील घालायचं आहे, म्हणजे हे लवकर ठेचलं जातं. आणि आता आपल्याला जाडसर पेस्ट बनवायची आहे याची, एकदम जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही आहे. मिरची लसूण ठेचून घेतल्यामुळे याचा रस छान या पेस्टमध्ये उतरतो आणि त्यामुळे छान टेस्ट येते. जेवढं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं तर येत नाही, त्यामुळे शक्यतो ठेचून घ्यायचं आहे. आता पेस्ट तयार झाली की लगेच एक कढई गॅसवरती ठेवायची आहे. त्यात आपल्याला 1 ते 1.5 पळी तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की लगेच 5-6 छोटे छोटे कढीपत्त्याची पानं घातली मी, अर्धा चमचा जिरे घातले.
अर्धा चमचाच हळद घातली आणि लगेच आपल्याला आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे ती घालायची आहे यात. गॅस लगेच बंद करायचा आहे. पेस्ट जळू द्यायची नाही आहे, लगेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि लगेच ही कढई आता खाली उतरवून घ्यायची आहे. आपण जे बटाटे कुस्करून घेतले ते बटाटे आता आपल्याला यात घालायचे आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण असं न करता आपण जर गॅसवर ठेवून परतवून घेतलं तर यातलं जे पाण्याचं प्रमाण असतं ना थोडंफार ते सर्व आटतं, जळतं आणि भाजी मग कोरडी होते आणि त्यामुळे बाहेरच्यासारखी वडापावला टेस्ट येत नाही. तुम्ही जर बाहेर कधी ऑब्झर्वेशन केलं असेल तर ते लोकं भाजी न बनवता असं खालीच हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतात, त्यामुळे त्यांची भाजी खूप छान लुसलुशीत होते. आता तुम्ही भाजी पाहू शकाल किती छान लुसलुशीत झालेली आहे. तर आता लगेच आपल्याला याचे वडे बनवायचे आहे. त्यासाठी भाजीचे असे गोळे करून घ्यायचे आपल्याला. गोळे गोल बनवायचे आहे किंवा थोडेसे चपटे बनवायचे आहे. मी असे गोल गोळे बनवून घेते. आता पावची साईज केवढी आहे त्यानुसार आपल्याला वडे बनवायचे आहे, त्यानुसार हे गोळे देखील करून घ्यायचे आहे. मी असे थोडेसे मध्यम आकाराचे गोल गोळे बनवून घेते. अशा प्रकारे राहिलेले सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत मी. आता हे आपल्याला बेसन पिठामध्ये कोट करून तळून घ्यायचे आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. हे बॅटर आपल्याला परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे आपण जे भाजीचे गोळे बनवले ते यात टाकायचे आहे. व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहे. एक्स्ट्राचं बॅटर काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे तेलात सोडायचे आहे. वडे तेलात टाकण्यापूर्वी तेल व्यवस्थित गरम झालेलं असावं. त्यानंतर एक एक करून आपल्याला हे वडे यात सोडायचे आहे. तेलात जेवढे मावतील तेवढे वडे सोडायचे आहे. हाताने किंवा चमच्याने तुम्ही हे वडे तेलात सोडू शकता. आणि हे वडे आता तेलात टाकले की आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे, मध्यम करायची आहे आणि मध्यम फ्लेमवरती हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. हाय फ्लेमवरती जर आपण हे तळायला गेलं तर हे लवकर तळतात, परंतु खाली काढले की खूप लवकर थंड होतात आणि मग आपण बाकीची तयारी करेपर्यंत हे वडे पूर्ण थंड झालेले असतात, त्यामुळे वडापाव खायला मजा येत नाही. त्यासाठी हे आपल्याला कमी फ्लेमवरती तळून घ्यायचे आहे. त्यामुळे आतली भाजी देखील व्यवस्थित गरम होते आणि वडे जास्त वेळ गरम राहतात. वडे थोडेसे तळले की आपल्याला याची साईड चेंज करायची आहे आणि त्यानंतर आलटवून पालटवून दोन्ही साईडने हे तळून घ्यायचे आहे. वडे आता आपले व्यवस्थित तळलेले आहे, छान क्रिस्पी झाले आणि थोडंसं गोल्डन कलरपेक्षा डार्क कलर आला याला. आता हे मी काढून घेते. यातलं सर्व तेल आपल्याला निथळवून घ्यायचं आहे. राहिलेले वडे देखील आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहे. आता आपल्याला चटणी देखील बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला बेसनचं जे बॅटर आहे ना त्यापासून आपल्याला भुगा तयार करायचा आहे. त्यासाठी चमच्यात बॅटर घ्यायचं आहे आणि असं वाकडं तिकडं कसंही आपल्याला जसं पसरवायचं आहे तसं पसरवायचं आहे. फक्त थोडंसं पातळ पातळ पसरवायचं आहे. बॅटर तेलात पसरवून घेईपर्यंत वड्यातलं देखील तेल व्यवस्थित निथळलेलं आहे. हे मी ताटात काढून घेते.
खूप छान वडे तयार झाले, पाहूनच खाण्याची इच्छा होते. आता हा भुगा देखील आपल्याला मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. वडापाववाले जास्त वडे तळतात त्यामुळे त्यांच्याकडे हा भुगा असतो, पण आपल्याकडे जास्त हा चुरा नाही आहे, त्यामुळे आपण स्पेशल एक बॅच याची तळून घेतोय. हा चुरा आता व्यवस्थित तळलेला आहे आणि यातून छान क्रिस्पी आवाज येतोय. हा मी आता काढून घेते. यातलं देखील सर्व तेल निथळून घ्यायचं आहे. आता चुरा जर तुम्हाला अजून हवा असेल तर तुम्ही अजून देखील तळून घेऊ शकता. वडापाव सोबत खायला खूप मस्त लागतो. यातलं सर्व तेल निथळले, चुरा मी ताटात काढून घेतलाय आणि हा थोडासा थंड देखील झालेला आहे. यातला आता थोडासा चुरा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. आता या चुऱ्यामध्ये आपल्याला एक पाव असा तोडून घालायचा आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे आणि अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट घालायचा आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि आता आपल्याला पल्स मोडवरती याची चटणी बनवायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल एकदम वडापाववाल्यासारखी चटणी तयार झाली. खूप मस्त लागते ही चटणी वडापावसोबत. आता ही चटणी मी एका वाटीत काढून घेते. चटणी किती छान मोकळी सुटसुटीत झाली तुम्ही पाहू शकाल. आता आपली चटणी रेडी आहे, वडेही तयार आहे, थोड्याशा मिरच्याही तळून घेतल्या मी आणि त्यासोबत हा कुरकुरीत चुरा खूप म्हणजे खूप मस्त लागतो खायला. खरंच या पद्धतीने तुम्ही वडापाव बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. आणि तुम्ही एकदा बनवून खाल ना तर कधीही बाहेर वडापाव खायला जाणार नाही, घरीच पोटभर वडापाव बनवून खाल. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.